श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण जाणून घेऊया श्री स्वामी समर्थांचा गूढ अवतार आणि अद्भुत जन्मकथा आणि ते अक्कलकोटला कसे आले याचा अद्भुत प्रवास. श्री स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात. त्यांच्या जन्माची नेमकी तारीख, ठिकाण याबाबत ठोस पुरावे नाही, परंतु शास्त्रानुसार ते त्रेतायुगातील श्री दत्तात्रय यांचे प्रत्यक्ष स्वरूप आहेत. काही आख्यायिकामध्ये त्यांना श्री नरसिंह सरस्वती यांचा पुढील अवतार मानले जातात. म्हणजे ते कुण्या साध्या मानवी रूपातून आले नव्हते, तर ते परब्रह्म जगत अवतरले अशी भक्तांची अढळ श्रद्धा आहे. स्वामी समर्थांनी आपले आयुष्य अखंड तपश्चर्या आणि प्रवासात व्यतीत केले. उत्तर भारतातील हिमालय, नेपाळ, काशी, बद्रीनाथ, कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू या सर्व प्रदेशात त्यांनी दीर्घकाळ भ्रमंती केली व कुठे ते साधूच्या वेशात, कुठे भिक्षुकाच्या रूपात, तर कुठे सर्वज्ञानी योगी म्हणून प्रकट झाले. त्यांच्या प्रत्येक दर्शनाने लोकांना अनोखा आत्मिक अनुभव येत असे. लोकांच्या वेदना दूर करणे, आजारावर औषधाविना उपचार करणे अशा असंख्य गोष्टी, चमत्कारांच्या कथा त्या काळात पसरल्या होत्या. दक्षिण भारतातील प्रवासानंतर स्वामी समर्थ महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि विदर्भ भागात आले. पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर परिसरात ते बरंच काळ वावरले. इथेही त्यांनी भक्तांना उपदेश दिला. कर्म, भक्ती आणि गुरुसेवा हाच खरा मार्ग आहे असे ते सांगत. त्यांच्या दर्शनासाठी दूरदूरून लोक येऊ लागले. तो जो जसा भाव करतो त्याला तशीच कृपा मिळते, हे त्यांचे वचन आजही लोक आठवतात. शेवटी अंदाजे इसवी सन 1856च्या सुमारास श्री स्वामी समर्थ हे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या गावात आले. त्यावेळी अक्कलकोटचे राजा मालोजीराव यांच्याकडून त्यांना मान मिळाला. स्वामी समर्थांनी इथे जवळपास 22 वर्षे वास्तव्य केले. ते बनगिरी नावाच्या वडाच्या झाडाजवळ बसून लोकांना आशीर्वाद देत असत. गरीब असो व श्रीमंत, सर्वांसाठी त्यांचे दार सदैव उघडे होते. भक्तांच्या समस्यांना उत्तर देणे, साध्या लोकांशी संवाद साधणे आणि आत्मज्ञान देणे हीच त्यांची दैनंदिनी झाली. अशा प्रकारे कोणत्याही एका घरातून न जन्मला पण सर्वांचा आधार असलेला हा दत्तावतार अक्कलकोटला येऊन लाखो भक्तांचा उद्धार केला. पुढील भागात आपण त्यांच्या चमत्काराची आणि समाधीस्थळाची माहितीची गोष्ट ऐकू. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.